मंडळी, बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा 23 सप्टेंबरला सायंकाळी पोलीस व्हॅनमध्ये झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रभर खळबळ माजली असून आता या घटनेचे पडसाद राज्यभर उमटू लागले आहेत. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर कुठे कुठे फटाके फोडण्यात आले तर काही ठिकाणी हा एन्काउंटर जाणून बुजून करण्यात आला असून पोलिसांनी केलेला हा एन्काउंटर संशयास्पद आहे असं मत व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे या घटनेवर सध्या दुहेरी प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. याच सोबत या घटनेवरून राजकारण देखील चांगलंच पेटलेलं दिसून आलंय. पण म्हणजे आता या घटनेच्या बऱ्याच अपडेट समोर आलेल्या आहेत. घटना कशी आणि कुठे घडली याची विस्तृत माहिती आता समोर आलेली आहे. सोबतच आज या प्रकरणावर न्यायालयीन सुनावणी देखील पार पडते आहे. म्हणूनच अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात नेमक्या काय गोष्टी समोर आलेल्या आहेत, जखमी पोलीस अधिकारी निलेश मोरे आणि Sanjay shinde यांनी FIR मध्ये नेमकं काय म्हटलंय, अक्षय शिंदे यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून काय गोष्टी समोर आलेल्या आहेत, न्यायालयाने राज्य सरकारला का फटकारलाय, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, बदलापूर मधील चिमुकलींवर झालेल्या अत्याचारामधील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला. सोमवारी तळोजा कारागृहातून बदलापूरकडे नेताना पोलिसांनी सेल्फ डिफेन्समध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला. मात्र आता विरोधकांनी सरकारवर टीका करत पोलिसांनी फेक एन्काउंटर केल्याचं म्हटलंय. सत्ताधारी आणि विरोधी नेत्यांमध्ये सध्या आरोप प्रत्यारोप होत आहेत. अशातच अक्षय शिंदे याच्या मृत्यूचं खरं कारण समोर आलं असून शवविच्छेदन अहवालामध्ये याचा खुलासा झाला आहे. अक्षय शिंदेच्या डोक्याला एक गोळी लागल्याचं शवविच्छेदन अहवालातून समोर आलं आहे. डोक्यात लागलेल्या गोळीमुळे अति रक्तस्राव झाला आणि त्याचा मृत्यू झाला असं पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर आलं आहे. मंडळी, अक्षय शिंदेचं 7 तास शवविच्छेदन सुरू होतं. संपूर्ण पोस्टमॉर्टम प्रक्रियेची व्हिडिओग्राफी करण्यात आली असून 5 डॉक्टरांच्या पॅनलने हे पोस्टमॉर्टम केलं आहे. यासोबतच म्हणजे आता या घटनेची अजून एक मोठी अपडेट समोर आली आहे. आज या प्रकरणाची न्यायालयीन सुनावणी पार पडली आहे. यात नेमकं काय घडले आता आपण पाहूयात. तर बघा मंडळी, बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर मुंबई उच्च न्यायालयाने अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. कोर्टाने महाराष्ट्र सरकारला विचारलंय की 4 अधिकाऱ्यांना एक आरोपी आवरला नाही, हे आम्ही कसं मान्य करावं? आरोपीला हातकडी लावली होती, त्यामुळे स्वसंरक्षणासारखी स्थिती असती तर आरोपीच्या पायावर गोळी चालवता आली असती. तत्पूर्वी अक्षय शिंदेचे एन्काउंटर विधानसभा निवडणूक डोळ्यापुढे ठेवून करण्यात आल्याचा आरोप पीडित कुटुंबानं उच्च न्यायालयात केला होता. पीडित कुटुंबाच्या आरोपामुळे अक्षयच्या एन्काउंटरविषयी वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. उच्च न्यायालयानं देखील घडल्या प्रकारावर विश्वास ठेवता येत नाही असं सांगितलं आहे. न्यायमूर्ती म्हणाले की प्रथम दर्शनी यावर विश्वास ठेवता येत नाही.
कोणताही कमकुवत माणूस पिस्तूल लोड करू शकत नाही, कारण त्याला ताकद लागते. तुम्ही कधी पिस्तूल वापरलंय का? मी ते 500 वेळा वापरलं आहे, म्हणून मला हे माहिती आहे. अननुभवी व्यक्तीसाठी पिस्तूल चालवणं सोपं नाही. पिस्तूल चालवण्यासाठी प्रशिक्षण आवश्यक असतं. त्यामुळे सामान्य व्यक्तीला स्लायडर मागेही खेचता येणार नाही. यासोबतच गाडीत असलेले पोलीस अधिकारी पूर्णपणे प्रशिक्षित होते. त्यातला एक तर एन्काउंटर केलेला पारंगत अधिकारी होता. या सर्वांवर आरोपी वरचढ ठरून पिस्तूल हिसकावू शकतो हे समजणं कठीण आहे. फॉरेन्सिक रिपोर्ट येऊ द्या. माझा पोलिसांच्या कारवाईवर संशय नाही, पण सत्य समोर येणं गरजेचं आहे, असं देखील पुढे न्यायमूर्ती चव्हाण म्हणाले. पुढे न्यायमूर्ती चव्हाण म्हणाले की बदलापूरची घटना एन्काउंटर नाही, 4 अधिकाऱ्यांना एक आरोपी आवरता आला नाही हे न पटणार आहे. आरोपीला हातकडी का लावली नव्हती, SOP काय आहे आणि मुळात बचावार्थ गोळी डोक्यात नाही तर पायात मारतात असं देखील न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलंय. तर दुसऱ्या बाजूला अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी अक्षयच्या अंत्यविधीसाठी जागा मिळत नसल्याचं कोर्टाला सांगितलंय. एकूणच प्राथमिक बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायालयानं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा एन्काउंटर नाही, एन्काउंटर वेगळा असतो, याला एन्काउंटर कसं म्हणणार असा सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे आता पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच आजच्या न्यायालयीन सुनावणीची अपडेट समोर आली आहे. सोबतच मंडळी या घटनेचा FIR देखील आता समोर आला आहे. आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही असं म्हणत अक्षय शिंदेने 3 गोळ्या झाडल्या असल्याचं FIR मध्ये म्हटलं आहे. अक्षय शिंदे याचा ज्या Sanjay shinde यांनी एन्काउंटर केला आहे त्यांनी या सगळ्या प्रकरणी पोलिसात FIR दाखल केली आहे, ज्यामध्ये अक्षय शिंदेनं गोळीबार करण्याआधी नेमकं काय केलं आणि काय म्हटलं हे देखील सांगितलं आहे. तेच आपण आता बघूयात. बघा मंडळी, FIR मध्ये Sanjay shinde म्हणतात की मी संजय रामचंद्र शिंदे, वय वर्ष 57 वर्ष, मी सन 1992 पासून महाराष्ट्र पोलीस दलात नोकरीस असून दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून मध्यवर्ती गुन्हे शाखा ठाणे शहर येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. मी बदलापूर पोलीस ठाणे भारतीय दंड संहिता क्रमांक 377, 324, 504, 506 या गुन्ह्याचं तपास काम करण्यासाठी पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशानं स्थापन करण्यात आलेल्या विशेष पथकात काम करीत असून सदर गुन्ह्याचा मी तपास अधिकारी आहे. बदलापूर पूर्व पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 380 या गुन्ह्यात तळोजा मध्यवर्ती कारागृह येथे न्यायालयीन कोठडीत असलेला आरोपी अक्षय शिंदे हा आमच्याकडे तपासावर असलेल्या वर नमूद केलेल्या गुन्हा रजिस्टर क्रमांक 409 या गुन्ह्यात पहिला आरोपी असल्याने त्याचा ताबा मिळवण्यासाठी माननीय जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय 7 कल्याण यांच्याकडून दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी ताबा वॉरंट घेण्यात आलं होतं. दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी सदर तपास पथकातील मी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, नेमणूक अंमली पदार्थ विरोधी पथक ठाणे शहर पोलीस हवालदार अभिजित मोरे व पोलीस हवालदार हरीश तावडे असे सरकारी वाहनाने दुपारी 2 वाजता मध्यवर्ती गुन्हे शाखा येथील ठाणे दैनंदिनीमध्ये नोंद करून तळोजा मध्यवर्ती कारागृहाकडे रवाना झालो होतो. मी व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी सरकारी पिस्टल सोबत घेतले होते. त्यावेळी मी माझे पिस्टलमध्ये 5 राऊंड लोड केलेले होते. दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी 5:30 वाजता तळोजा मध्यवर्ती कारागृह येथून आरोपी अक्षय शिंदे यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ताब्यात घेऊन आम्ही पोलीस पथक पोलीस व्हॅनने मध्यवर्ती गुन्हे शाखा ठाणे शहर इथं निघालो होतो. मी सदर वाहनामध्ये ड्रायव्हरच्या बाजूस पुढे बसलो होतो व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे आणि 2 अंमलदार आरोपीसह वाहनाचे मागील बाजूस बसले होते. सदर वाहन शीळ डायघर पोलीस ठाण्याजवळ आले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी मला त्यांच्या मोबाईल फोनवरून फोन करून आरोपी अक्षय शिंदे हा मला तुम्ही पुन्हा कशासाठी घेऊन जात आहात, आता मी काय केलं आहे असं रागानं बोलत असून शिवीगाळ करत असल्याचं सांगितलं. त्यामुळे मी वाहन थांबवून आरोपीला शांत करण्याच्या उद्देशाने वाहनाच्या मागील भागात आरोपीच्या समोर पोलीस हवालदार हरीश तावडे यांच्या बाजूला येऊन बसलो. त्यावेळी आमच्या समोरच्या बाजूस सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे व पोलीस हवालदार अभिजित मोरे यांच्यामध्ये आरोपी अक्षय शिंदे बसला होता. आम्ही सरकारी वाहनाने आरोपी अक्षय शिंदे यास घेऊन मुंब्रा बायपास रोडवर मुंब्रा देवीच्या पायथ्याजवळ आलो असता 6:15 वाजताचे सुमारास सदर आरोपी अक्षय शिंदे हा अचानक सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेला पॅन्टमध्ये खोचलेले सरकारी पिस्टल बळाचा वापर करून खेचू लागला असता सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी आरोपी अक्षय शिंदे यास अडवण्याचा प्रयत्न केला. आरोपी अक्षय शिंदे हा त्यावेळी मला जाऊ दे असे म्हणत होता. जटापटीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे पिस्टल लोड झाले आणि त्यातील एक राऊंड हा सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीमध्ये घुसल्याने ते खाली पडले. त्यावेळी आरोपी अक्षय शिंदे यांनी निलेश मोरे यांचे पिस्टलचा ताबा घेऊन आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही असं रागाने ओरडून आम्हास बोलू लागला. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदे याने माझे व पोलीस हवालदार हरीश तावडे यांच्या दिशेने त्याच्या हातातील पिस्टल रोखून आम्हाला जीवे मारण्याच्या उद्देशाने आमच्यावर 2 गोळ्या झाडल्या, परंतु आमच्या नशिबानं त्या गोळ्या आम्हाला लागल्या नाहीत. आरोपी अक्षय शिंदे याचं रौद्र रूप आणि देहबोली पाहून तो त्याच्याकडील पिस्टलमधून आमच्यावर गोळ्या झाडून आम्हाला जीवे मारणार अशी आमची पूर्णपणे खात्री झाली. म्हणून मी प्रसंगावधान राखून मी आणि माझे सहकारी यांचे स्वसंरक्षणार्थ माझ्याकडील पिस्टलने एक गोळी आरोपी अक्षय शिंदे याच्या दिशेने झाडली. त्यात आरोपी अक्षय शिंदे जखमी होऊन खाली पडला आणि त्याच्या हातातील पिस्टलचा ताबा सुटला. त्यानंतर आम्ही आरोपी अक्षय शिंदे याच्यावर नियंत्रण मिळवलं आणि वाहन चालकाला सूचना देऊन वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे आणून मी आरोपी अक्षय शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या औषधोपचारासाठी दाखल झालो.
त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे आणि मला पुढील औषधोपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे येथे दाखल केले असून वैद्यकीय उपचार चालू आहेत. आरोपी अक्षय शिंदे हा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच मयत झाला असल्याचे मला नंतर समजले. तरी आरोपी अक्षय शिंदे आज तळोजा कारागृह येथून ताब्यात घेऊन मध्यवर्ती गुन्हे शाखा येथे सरकारी वाहनाने आम्ही घेऊन येत असताना दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी 6:15 वाजताच्या सुमारास मुंब्रादेवी पायथ्याच्या जवळ मुंब्रा बायपास रोडवर आरोपी अक्षय शिंदे याने आमच्यावर कायदेशीर रखवालीतून पळून जाण्याच्या उद्देशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्याकडील सरकारी पिस्टल अचानक बळजबरीने खेचून घेऊन एक गोळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्यावर आणि 2 गोळ्या माझेवर आणि पोलीस हवालदार हरीश तावडे यांच्यावर झाडून आम्हास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी माझ्या व माझे सहकारी यांच्या स्वसंरक्षणार्थ प्रसंगावधान राखून अक्षय शिंदे याच्या दिशेने एक राऊंड फायर केला असता त्यामध्ये तो जखमी होऊन नंतर मयत झालाय. म्हणून माझी आरोपी अक्षय शिंदे याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 262, 132, 109, 121 सह भारतीय हत्यार कायदा कलम 27 प्रमाणे कायदेशीर फिर्याद आहे. माझी फिर्याद ज्युपिटर हॉस्पिटल येथे लॅपटॉपवर टंकित केलेली असून ती मला वाचून दाखवली गेली आहे व ती माझ्या सांगण्यानुसार बरोबर आहे. तर बघा मंडळी, तुम्हाला या FIR वरून आता संपूर्ण घटना कशी आणि कुठे घडली याबद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल. पण विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये मात्र अजूनही आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया या घटनेमधून समोर येताना दिसत आहेत. पण एकूणच ही सगळी घटना पाहता तुम्हाला नेमकं काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.